नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आज चिखली येथील इंद्रायणी नदीलगतच्या निळ्या पूररेषेतील अनधिकृत बांधकामांवर मोठी कारवाई केली आहे. गट क्रमांक 90 मधील ७,२४५ चौरस मीटर क्षेत्रफळावरील ३६ अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त करण्यात आली. राष्ट्रीय हरित लवाद आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करत आयुक्त शेखर सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. सकाळी ६ वाजल्यापासून दुपारी ३:३० वाजेपर्यंत चाललेल्या या मोहिमेत पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता. आयुक्त शेखर सिंह यांनी स्पष्ट केले की नागरिकांनी मालमत्ता खरेदी करताना सर्व शासकीय परवानग्या, आरक्षणे आणि पूररेषा तपासून घेणे आवश्यक आहे. भविष्यात देखील शहरातील अनधिकृत बांधकामांवर कारवाईची मोहीम सुरूच राहणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका नियमांची योग्य अंमलबजावणी आणि शहराचे पर्यावरण संरक्षण यासाठी कटिबद्ध आहे.